नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 10च्या एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रविषयी सर्व माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, 10 बाय 10च्या एका रूममध्ये टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, 10 बाय 10चा एक रूम म्हणजे टोटल 100 स्क्वेअर फूट आणि कर्टिंगसह आपण 120 स्क्वेअर फूट धरूया. कर्टिंग म्हणजे काय मित्रांनो, आपला जो रूम असतो, चारी बाजूचा रूम असतो, आपण साईडला भिंतीला 3 इंच किंवा 4 इंचाची जी कर्टिंग बसवतो त्या कर्टिंगसह टोटल 120 स्क्वेअर फूट धरूया. म्हणजे आपलं काम किती आहे टोटल 10 बाय 10च्या एका रूम मध्ये 120 स्क्वेअर फूट आपलं काम आहे आणि एकशे वीस स्क्वेअर फूट आपल्याला टाईल फरशी लागणार आहे. समजलं मित्रांनो? आता मटेरियल किती लागणार आहे हे जाणून घेऊया आणि नंतर लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घेऊया आणि नंतर या दोन्हींची बेरीज करूया. म्हणजे टोटल केल्यानंतर तुम्हाला अंदाज नक्कीच येईल की 10 बाय 10चा एक रूम असेल तर किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, सिमेंट किती लागू शकतं? सिमेंट साधारणतः 10 बाय 10च्या एका रूम मध्ये 2 बॅग सिमेंट लागू शकतं टाईल फरशी बसवण्यासाठी. आता एका बॅगची किंमत आपण 400 रुपये धरलेली आहे. दोन बॅगचे किती झाले? दोन गुणिले 400 केले तर आपल्याला सिमेंटसाठी 800 रुपये लागणार आहेत. समजलं मित्रांनो? सिमेंटसाठी 800 रुपये. आपल्याला सँड किती लागणार आहे? मित्रांनो, आपल्याला फरशीच्या खालती म्हणजे टाईल फरशीच्या खालती लेवल करण्यासाठी सँड लागणार आहे. सँड साधारणतः 15 CFT लागणार आहे. 15 CFT म्हणजे काय? 15 घनफूट. आपण सँडचा रेट किती धरलेला आहे? 60 रुपये पर CFT धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये सँडचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण 60 रुपये सँडचा रेट धरलेला आहे. आपल्याला 15 CFT लागणार आहे. 15 गुणिले 60 केले तर आपल्याला साधारणतः सँडसाठी 900 रुपये खर्च येणार आहे मटेरियलसाठी. समजलं मित्रांनो? त्यानंतर आपल्याला टाईल फरशी खरेदी करायची आहे. आपलं काम किती आहे टोटल? 120 स्क्वेअर फूट आपलं काम आहे. म्हणजे 120 स्क्वेअर फूट आपल्याला टाईल फरशी खरेदी करायची आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये टाईल फरशी खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस क्वालिटीवरती रेट वेगवेगळा आहेत. हा रेट मित्रांनो 40 रुपये असेल, 45 रुपये असेल, 50 रुपये असेल, 60 रुपये असेल, 70 रुपये असेल पर स्क्वेअर फूट मित्रांनो. पण आपण टाईल फरशीचा रेट उदाहरणासाठी आणि तुम्हाला एक समजण्यासाठी एक 55 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. तुम्ही ज्यावेळेस खरेदी करण्यासाठी टाईल फरशी जाणार आहेत त्यावेळेस तुम्ही बघू शकता क्वालिटीवरती रेट डिपेंड असतात. आपल्याला टोटल 120 स्क्वेअर फूट आपल्याला टाईल फरशी लागणार आहे. 120 गुणिले जरी आपण 55 रुपये जरी धरला रेट टाईल फरशी खरेदीचा तरी आपले टाईल फरशी खरेदी करण्यासाठी 6600 रुपये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो, टाईल फरशी खरेदी करण्यासाठी. त्यानंतर व्हाईट सिमेंट साधारणतः आपल्याला एक 200 रुपयाचं लागू शकतात. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येऊ शकतो मित्रांनो, आपलं काम किती आहे, 120 स्क्वेअर फूट टाईल बसवण्याचं काम आहे, म्हणजे थोडंच काम आहे मित्रांनो. हा रेट आता प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा असू शकतो, ग्रामीण भागासाठी वेगळा असू शकतो, शहरी भागासाठी वेगळा असू शकतो लेबर रेट. मित्रांनो तुमच्या गावामध्ये लेबर रेट काय चालू आहे टाईल बसवण्याचा ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी 20 रुपये पर स्क्वेअर फूट धरतो. आपलं काम किती आहे, टोटल आपलं काम आहे 120 स्क्वेअर फूट. 120 जरी आणि आपला जो रेट आहे टाईल बसवण्याचा 20 रुपये जरी धरला तरी 120 गुणिले 20 केले तर आपल्याला 2400 रुपये, 2400 रुपये आपल्याला टाईल बसवण्यासाठी लेबर खर्च येणार आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्टचा खर्च किती येणार आहे, ट्रान्सपोर्टचा खर्च साधारणतः 1000 रुपये येणार आहे अंदाजे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो, cement, sand, tiles, tiles material, white cement, labour खर्च, ट्रान्सपोर्ट, तर टोटल केली मित्रांनो तर 11,900 रुपये खर्च येणार आहे 10 बाय 10च्या एका रूम मध्ये टाईल बसवण्यासाठी. समजलं मित्रांनो, सर्व खर्च तुम्हाला अंदाज येण्यासाठी खूप महत्वाचा होऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.